हे हाय हॅलो नमस्कार, मी पूजा स्वागत करते तुमचं Pujasworldमध्ये. मी आज तुम्हाला दाखवणार आहे मी डेलीचं सिम्पल असा मेकअप कसा करते. हे पण मी आत्ता क्रीम लावली आहे, ही फेअर अँड लवली लावली आहे. त्याच्यानंतर मी पावडर लावणार आहे. पाचच मिनटं दाखवते तुम्हाला. आपली क्रीम लावून झालेली आहे, आता ही पावडर आहे ती लावूयात. सिम्पल आहे, जास्त काही वापरत नाही मी, फक्त क्रीम, पावडर, सिंदूर आणि टिकली वगैरे. साधा सिम्पल मेकअप असतो माझा, जास्त काही नाही. पावडर लावून झाली आहे, आता लावतो आपण सिंदूर. हे पहा, सिंदूर लावलंय. आता मी टिकली लावते. आज आज म्हणजे आज थोडी वेगळी लावते, रोज बारीक लावत असते. रोजची आपली साधी टिकली ती लावत असते, पण आज ही लावली आहे. आणि ही लिपस्टिक आहे माझ्याकडं, हे पहा, ती लिपस्टिक लावते. जास्त दुसरी आहे डार्क पण आहे, पण ती नाही लावली आत्ता मी, ही साधी सिंपल लावली आहे. आणि हे आता लिप बाम लावते त्याच्यावर. आणि हे पहा, फायनल लुक माझा तयार आहे. कसा वाटतोय? मागे तो पसारा आहे तो इग्नोर करा. कसा वाटतो माझा फायनल लुक ते मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you, bye.